भाकरी भाकरी. भाजकी भाजकी. भिकारी भिकारी. मराठी मराठी. मातीत मातीत. माळीण माळीण. मावशी मावशी. मिरची मिरची. यादवी यादवी. यामिनी यामिनी. रडकी रडकी. राखीव राखीव. रागिणी रागिणी. फरशी फरशी. फाळणी फाळणी. बदली बदली. बाटली बाटली. बासरी बासरी. भरती भरती. राजीव राजीव. लहरी लहरी. लाजरी लाजरी. वडील वडील. वाघीण वाघीण.
आगगाडी आगगाडी. एकतारी एकतारी. ओसरीत ओसरीत. कधीतरी कधीतरी. कलाटणी कलाटणी. कारागीर कारागीर. शीतल शीतल. समिती समिती. सरशी सरशी. सारखी सारखी. सावली सावली. अडचणी अडचणी. वाहिनी वाहिनी. विजयी विजयी. विहीर विहीर. शरीर शरीर. शहरी शहरी. शहीद शहीद. शिवाजी शिवाजी. खानदानी खानदानी. गीतकार गीतकार. घासाघीस घासाघीस. छावणीत छावणीत. जीवदान जीवदान. टीचभर टीचभर. वीजदर वीजदर. शारीरिक शारीरिक. शीलवान शीलवान. सणावळी सणावळी. साक्षीदार साक्षीदार. सीताराम सीताराम. ज्ञानदीप ज्ञानदीप. एकाकीपणा एकाकीपणा. चकचकीत चकचकीत.
जनजीवन जनजीवन. जलवाहिनी जलवाहिनी. दडपशाही दडपशाही. नीलगिरी निलगिरी. पळापळी पळापळी. पाटीवर पाटीवर. पिशवीत पिशवीत. फवारणी फवारणी. बागायती बागायती. भागीदार भागीदार. भाजीवाली भाजीवाली. मालकीन मालकीन. राजधानी राजधानी. लखपती लखपती. विभागणी विभागणी. डरकाळी डरकाळी. तपासणी तपासणी. दीपावली दीपावली. धकाधकी धकाधकी. धनराशी धनराशी. नवनीत नवनीत. नीतिनियम नीतिनियम. बीजगणित बीजगणित. रयतवारी रयतवारी. लसीकरण लसीकरण. लहानपणी लहानपणी.